आई आणि मुलीचे नाते जगातील सर्वात प्रेमळ नाते असते. याच नात्याला मुलीने काळीमा लावली आहे. नवी मुंबईमध्ये हे घडलेलं प्रकरण आहे. या धक्कादायक प्रकरणाबद्दल आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर marathi criminal story या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं प्रकरण काय आहे ते पाहूयात. प्रणिता पाटील हिचा विवाह झालेला होता, परंतु तिचे पतीसोबत भांडण झाल्यामुळे ती माहेरी पनवेल येथे आईकडे निघून आली. 2 वर्षापासून ती तिच्या 5 वर्षाच्या मुलीसोबत पनवेलमध्ये राहत होती. यावेळी तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले होते, परंतु त्याच्याशी तिचे जमले नाही. तिची आई तिला फोनवर बोलण्यास नेहमी बंधने टाकत होती. तिच्या मोबाईलची तपासणी करत होती. त्यामुळे आईलाच संपवण्याचा निर्णय प्रणिता पाटील हिने घेतला. प्रणिता पाटील हिने विवेक पाटील याला भाऊ मानले होते. विवेक पाटील याला पैशाची गरज होती. तो प्रणिताकडे पैसे मागत होता. मग प्रणिताने तो आईला संपवल्यावर 10 लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. विवेक त्यासाठी तयार झाला. मग विवेक पाटील याने निशांत पांडे यांच्या मदतीने 13 सप्टेंबर रोजी प्रिया नाईक यांची त्यांच्या घरात हत्या केली. रात्री प्रिया यांचे पती प्रल्हाद नाईक घरी आल्यावर त्यांना प्रिया बेशुद्ध दिसली. त्यांनी तिला त्वरित रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचे असे सांगितले. प्रिया यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केले गेले. त्यावेळी त्यांची गळा आवळून हत्या झाल्याचे समोर आले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलिसांनी प्रिया पाटील हिची चौकशी केली. त्यानंतर विवेक पाटील आणि निशांत पांडे यांनी प्रिया यांची हत्या केल्याचे समोर आलेलं आहे. जन्मदात्या आईची एखादी मुलगी सुपारी देऊन हत्या करेल का, यावर विश्वास बसणे जरा अवघडच होते. परंतु नवी मुंबईत ही धक्कादायक घटना घडली असून एका मुलीने तिच्या जन्मदात्या आईची हत्या केली. मुलीस मोबाईल वापरण्यास निर्बंध आणल्यामुळे ही हत्या करण्यात आली. या प्रकरणी मुलगी आणि तिचा मानलेल्या भावाला अटक करण्यात आली. प्रिया नाईक असे मृत आईचे नाव आहे. तर प्रणिता पाटील आणि निशांत पांडे या दोघांना हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. अशी ही घटना पनवेलमध्ये घडलेली होती. अक्षरशः आपल्या जन्मदात्या आईलाच एका मुलीने संपवलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही marathi criminal story या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.